नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी परत एकदा सरळव्याज आणि चक्रवाढव्याज या प्रकरणावरील अंकगणिताचे P Y Q. हो मित्रांनो, पोलीस भरती मध्ये विचारण्यात आलेले अंकगणिताचे जे काही P Y Q आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे, जे काही प्रश्न तुम्हाला मागील वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसच्या परीक्षेत अंकगणिताचे सरळव्याज आणि चक्रवाढव्याज या प्रकरणावर वरील जे काही प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले आहे त्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला मित्रांनो, <clears throat> उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला नवी मुंबई चालक दोन हजार चोवीस, मुंबई चालक दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे आणि प्रश्न समजून घ्या, अतिशय सोपी प्रश्न आहे. बघा काय म्हणणं आहे की महेशने बँकेत रुपये दोन लाख दहा हजार रुपये पाच वर्षासाठी ठेवले. महेश नावाच्या व्यक्तीने एका बँकेमध्ये <clears throat> दोन लाख दहा हजार रुपये पाच वर्षासाठी ठेवले. मुदती अंती त्याला तीन लाख छत्तीस हजार रुपये मिळाले, तर व्याजाचा दर किती होता? तुमच्याकडे चार पर्याय आहे, चार पैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे. बघा, महेशने बँकेमध्ये दोन लाख दहा हजार रुपये ठेवले आहे आणि त्याला व्याज किती मिळाले आहे? मुदत अंती म्हणजे जेव्हा मुदत संपली, मुदत किती होती? पाच वर्षाची, तर जेव्हा मुदत संपली तेव्हा त्याला तीन लाख छत्तीस हजार रुपये मिळाले. किती मिळाले? <clears throat> त्याला मिळाले तीन लाख छत्तीस हजार. ठीक आहे, त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली रक्कम होती दोन लाख दहा हजार. दोन लाख दहा हजारावर त्याला मुदती अंती, मुदत अंती, मुदत संपल्यावर तीन लाख छत्तीस हजार मिळाले. म्हणजे त्याला व्याज किती मिळाले रे मित्रा? त्याला व्याज मिळाले एक लाख सव्वीस हजार. त्याला व्याज मिळाले आहे एक लाख सव्वीस हजार, सरळ व्याज. ठीक आहे, मग आपलं सरळ व्याजाचं सूत्र काय आहे? सरळ व्याज बरोबर सरळ व्याज. आता बघ, हे तुला समजण्यासाठी मी ते सूत्र वगैरे लिहितो. तुला सूत्र जर व्यवस्थित माहीत असेल तर हे लिहिण्याची काही आवश्यकता नाही. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर, हे आपलं सूत्र आहे. मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर या सूत्राचा वापर करून तुला किती टक्के व्याजदर आहे, व्याजाचा दर किती आहे हे काढायचं आहे. मग बघ, मुद्दल किती आहे, दोन लाख दहा हजार, दोन लाख दहा हजार रुपये मुद्दल आहे, कारण की याच मुद्दलवर त्याला व्याज मिळालेलं आहे. दर तुला काढायचा आहे, मग दर जसंच्या तसा, काळ किती आहे, काळ आहे पाच वर्ष, काळ आहे पाच वर्ष आणि भागिले शंभर जसाच्या तसा, आणि व्याज, सरळ व्याज किती मिळत आहे आपल्याला इथे, एक लाख सव्वीस हजार, एक लाख सव्वीस हजार आपल्याला व्याज मिळालं. आपल्याला म्हणजेच महेशला, महेशला व्याज किती मिळालेलं आहे, एक लाख सव्वीस हजार. म्हणजे त्यांनी दोन लाख दहा हजार रुपये रक्कम बँकेमध्ये जमा ठेवली आणि त्याला जेव्हा पाच वर्षानंतर मुदत जेव्हा संपली, पाच वर्षानंतर त्याला तीन लाख छत्तीस हजार मिळाले, म्हणजे त्याला व्याज मिळत आहे एक लाख सव्वीस हजार. सरळ व्याज बरोबर एक लाख छत्तीस सव्वीस हजार, मुद्दल दर काढायचा आहे, काळ आहे पाच वर्ष आणि भागिले शंभर. आता बघा, हे दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल करून टाकायचे आहे. मग एक लाख सव्वीस हजार, आता हे एकवीसशे आहे, हे इकडे गुणेला इकडे आणल्यास भागीला लिहावं लागतील आणि हा गुणिले पाच सुद्धा बरोबर दर. मग हे दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल करा, ठीक आहे. एकशे सव्वीस भागिले एकशे एकवीस म्हणजेच तुम्हाला इथे आता बघा, तुम्हाला दर काढण्यासाठी बाराशे साठ, बाराशे साठ भागिले पाच करा, बाराशे साठ भागिले पाच लिहिल्यास बार पाच दोन्ही दहा, पाचा पाच पंचवीस, उरले किती एक आणि पाच दोन्ही दहा, म्हणजेच पाचनी बाराशे साठला भाग दिल्यास दोनशे बावन्न येते आणि एकवीसनं दोनशे बावन्नला भाग दिल्यास किती येते, बारा टक्के येते. किती येते, बारा. म्हणजे दर किती रे मित्रा, बारा. आणि दर बारा म्हणजे दसा दशे दर साल दर शेकडा किती आहे, व्याजाचा दर आहे बारा टक्के, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे, तुला हे व्यवस्थित कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे. इथे बघा, आपण बाराशे साठला सुरुवातीला पाच ने भाग दिला, दोनशे बावन्न येत आहे आणि दोनशे बावन्नला जर आपण एकवीस न भाग दिल्यास किती येतात, बारा टक्के येतात. पर्याय क्रमांक दुसरा.
हा होता रे मित्र आपला प्रश्न क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न. हा प्रश्न मुंबई चालक दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तुला काय दिलं आहे? तुला सुरुवातीला दिला आहे मुद्दल. मुद्दल किती होता? महेशनं दोन लाख दहा हजार रुपये ठेवले आणि मुदत संपल्यावर त्याला तीन लाख छत्तीस म्हणजेच सरळव्याज मिळाला आहे त्याला एक एक लाख सव्वीस हजार. मग हेच एक लाख सव्वीस हजारावर व्याजाचा दर तुला काढायचा होता. व्याजाचा दर येत आहे बारा टक्के, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. हा होता मित्र आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा. आता हा प्रश्न अहिल्यानगर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. एक रकमेचे दोन वर्षाचे सरळव्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे अठराशे रुपये व अठराशे नव्वद रुपये आहे. बघा, सरळव्याज सरळव्याज आहे अठराशे रुपये, किती वर्षाचे? दोन वर्षाचे. आणि चक्रवाढ व्याज आहे अठराशे नव्वद, किती वर्षाचे हे? दोन वर्षाचे. ठीक आहे, दोन वर्षाचे सरळव्याज अठराशे रुपये आणि चक्रवाढ व्याज अठराशे नव्वद रुपये. तर ती रक्कम दर साल दर शेकडा किती व्याज दराने ठेवली होती? बघा, एक रक्कम आहे, त्या रकमेचे दोन वर्षात सरळव्याज होत आहे अठराशे रुपये आणि त्याच रकमेचे दोन वर्षात चक्रवाढ व्याज होत आहे अठराशे नव्वद रुपये. तर ती रक्कम दर साल दर शेकडा किती व्याजाने ठेवली होती? म्हणजे तुम्हाला इथे व्याजदर काढायचा आहे, दर काढायचा आहे. मग अशा वेळेला बघ, या दोघांचा फरक कितीला आहे? फरक आहे दोघांमध्ये अठराशे आणि अठराशे नव्वद मध्ये फरक कितीचा आहे? नव्वदचा आहे. ठीक आहे. आणि एका वर्षाचे एका वर्षाचे सरळव्याज किती होईल? दोन वर्षाचे जर अठराशे होत असेल तर एका वर्षाचे सरळव्याज होईल नऊशे रुपये. ठीक आहे. एवढ्या वस्तू एवढ्या गोष्टी तुला माहीत असणं गरजेचं आहे. आणि या गोष्टी जर तुला माहीत असेल तर डायरेक्टली तुला लिहायचं आहे दर काढण्यासाठी. दर काढण्यासाठी दोघांतील फरक म्हणजे सरळव्याज आणि चक्रवाढ व्याज, व्याजातील फरक कितीचा आहे? नव्वदचा आहे. दोघांचा फरक कितीचा? नव्वद. गुणिला करायचा आहे शंभर भागीला एका वर्षाचे सरळव्याज, एका वर्षाचे सरळव्याज किती? नऊशे. हा दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल करा, नऊ नऊ कॅन्सल करा, म्हणजे दर किती येत आहे रे मित्रा? एक शून्य बाकी आहे म्हणजे दहा. दर किती येत आहे? दहा टक्के. आणि दहा टक्के म्हणजेच आपला पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न. हा प्रश्न तुला अहिल्यानगर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. सूत्र काय वापरायचं आहे तुला?
दोघांतील फरक, सरळव्याज आणि चक्रवाढ व्याज दोघांतील फरक गुणिले शंभर भागेला एका वर्षाचे सरळव्याज बरोबर तुला किती मिळेल दर? दहा टक्के दर मिळतील. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न तिसरा बघ, मीरा भाईंदर शहर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला प्रश्न. एक रकमेचे दर साल दर शेकडा दहा दराने तीन वर्षांनी चक्रवाढ व्याजाने सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये रास होते, तर ती रक्कम काढा. अतिशय सोपा प्रश्न. एका वर्षाचे बघ, एका वर्षाचे नाही, एका रकमेची, तर ती रक्कम माहित नाही तर तिला आपण गृहीत धरू एक्स. ठीक आहे, एका रकमेचे दर साल दर शेकडा दहा दराने, दर साल दर किती आहे इथे? दर आहे दहा टक्के. नेहमी लक्षात ठेवा, दहा टक्के म्हणजे म्हटल्यानंतर तुला एकशे दहा घेणे आहे. किती घेणे आहे? एकशे दहा टक्के घेणे आहे. आणि एकशे दहा टक्के म्हणजेच किती? एकशे दहा भागिले शंभर. येत्या लक्षात? आणि किती वर्षांनी म्हटलं आहे? इथे काळ किती दिला आहे? तीन, म्हणजे तुला याचा घ्यावा लागेल घन. काळ किती दिला आहे रे मित्रा? घन दिला आहे. ठीक आहे, काळ आहे तीन वर्ष म्हणजेच घन घ्यावा लागेल. काळ जर असेल दोन वर्ष तर त्याला वर्ग घ्यावा लागेल. बरोबर, रास किती? सहा हजार सहाशे पंचावन्न. ठीक आहे, आता ही झाली या उदाहरणाची अत्यंत कमी वेळात मांडणी, हे तुला समजलं पाहिजे. रक्कम गुणेला दर किती आहे? दर दहा टक्के. दहा टक्के म्हणजे शंभर अधिक दहा, एकशे दहा टक्के. आणि एकशे दहा टक्के म्हणजे एकशे दहा भागिले शंभर, एकशे दहा भागिले शंभर. ठीक आहे, आणि काळ किती आहे? तीन वर्ष, म्हणजे त्याच्या डोक्यावर पॉवर द्यायचा आहे, घातांक घ्यायचा आहे. मग आता याला तुला सॉल्व्ह करायचा आहे. बघ, एक्स गुणेला एकशे दहा भागिले शंभर तीन वेळा आली, एकशे दहा भागिले शंभर, एकशे दहा भागिले शंभर आणि एकशे दहा भागिले शंभर बरोबर सहा हजार सहाशे पंचावन्न. हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत, बरोबर सहा हजार सहाशे पंचावन्न गुणिले. आता अकरा भागिले दहा इकडे लिहिल्यास तुला दहा भागिले अकरा लिहावं लागेल, दहा भागिले अकरा आणि दहा भागिले अकरा. बघ, सहा हजार सहाशे पंचावन्नला अकराने भाग दे. सहा हजार सहाशे पंचावन्नला अकराने भाग दिल्यास अकरा सखम सहासष्ट, शून्य पाच अकरा शून्य शून्य पाच अकरा पाची पंचावन्न, म्हणजेच अकराने याला भाग दिल्यास पाचशे सहाशे पाच येते. परत सहाशे पाचला अकराने भाग दे, अकरा पाची पंचावन्न, अकरा पाची पंचावन्न, कितीने भाग गेला? पंचावन्न भाग गेला. परत अकराने याला भाग दिला, अकरा पाची पंचावन्न. ठीक आहे. आता दहा गुणिले दहा गुणिले दहा म्हणजे किती? हजार. आणि हजार गुणिले पाच म्हणजे किती? पाच हजार. म्हणजेच तुला मित्रा काय विचारलं होतं यामध्ये की ती रक्कम काढा ज्या रकमेला आपण एक्स न गृहीत धरलं होतं त्याची किंमत येत आहे पाच हजार रुपये. ती रक्कम किती? पाच हजार रुपये. आणि ती रक्कम पाच हजार रुपये म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न. हा प्रश्न तुला मीरा भाईंदर शहर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. अत्यंत सोपा प्रश्न आहे, व्यवस्थित समज समजून घ्यायचा आहे, व्यवस्थित प्रॅक्टिस करायची आहे, नक्कीच तुला सॉल्व्ह करता येईल. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न चौथा पालघर पोलीस दोन हजार चोवीस ला विचारण्यात आलेला. पाचशे रुपये मुद्दलाचे दर साल दर शेकडा दहा रुपये सरळ व्याजाने दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? आता तुला इथे वर्ष विचारले म्हणजेच काळ विचारलेला आहे रे मित्रा. मग बघ काय म्हणणं आहे, आपलं सूत्र काय आहे? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर, हे आपलं सूत्र आहे. ठीक आहे. मग तुला येथे सरळ व्याज दिला आहे पाचशे रुपये, सॉरी तुला येथे दिला आहे मुद्दल. मुद्दल किती दिला आहे? मुद्दल दिला आहे तुला पाचशे रुपये, म्हणजेच इथे मी लिहितो पाचशे रुपये गुणिले दर, दर दिला आहे तुला दर साल दर शेकडा दहा, काळ काढायचा आहे म्हणजे काळ जसाच्या तसा भागिले शंभर. ठीक आहे. आता एक लक्षात ठेव, तुला येथे पाचशे रुपये मुद्दलाचे दाम दुप्पट करायची आहे, म्हणजेच पाचशेवर पाचशे रुपये सरळ व्याज, म्हणजे इथे सरळ व्याज किती? पाचशे रुपये. कळत आहे का? समजा पाचशे रुपये आहे, पाचशे रुपयावर पाचशे रुपये मुद्दलावर तुला त्याची दाम दुप्पट करायची आहे, म्हणजे सरळ व्याज सुद्धा पाचशेचे दुप्पट म्हणजे सरळ व्याज सुद्धा किती येईल? <clears throat> पाचशे रुपये येईल. बघ पाचशे रुपये आहे, पाचशे रुपयाची दाम दुप्पट करायची आहे म्हणजेच किती रुपये होतील? हजार रुपये. या हजार रुपयापैकी पाचशे काय आहे? मुद्दल आहे, आणि पाचशे काय आहे? व्याज आहे. म्हणजे व्याज देखील पाचशे रुपये आणि मुद्दल देखील पाचशे रुपये. आता ही झाली या उदाहरणाची मांडणी. याला सॉल्व कर सरळ सरळ. बघ zero zero cancel, five five cancel, राहिला किती इथे?
किंवा हा शून्य याच्यासोबत कॅन्सल कर, म्हणजेच किती राहिला मित्रा इथे? एक शून्य म्हणजेच दहा. ठीक आहे, एक शून्य म्हणजेच किती? दहा. म्हणजे तुला येथे काळ विचारलेला आहे आणि काळ किती येत आहे? दहा येत आहे, म्हणजे दहा वर्ष येत आहे आणि दहा वर्ष येत आहे म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न. हा प्रश्न तुला पालघर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तुला येथे सरळ सरळ काळ म्हणजे किती वर्षांनी दाम दुप्पट होईल, तर दहा वर्षांनी दाम दुप्पट होईल, पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न पाचवा बुलढाणा पोलीस दोन हजार चोवीस ला विचारण्यात आलेला. स्वराने बँकेत वीस हजार रुपये ठेव ठेवली म्हणजे मुद्दल, मुद्दल किती? वीस हजार रुपये. स्वराने बँकेमध्ये वीस हजार रुपये ठेवली तर तिला सात रुपये दर स-, दर साल दर शेकडाप्रमाणे पाच वर्षाने सरळ व्याज पद्धतीने किती व्याज मिळतील? बघ किती वर्षानंतर? पाच वर्षानंतर. आणि व्याज दर किती? सात भागिले नेहमी शंभर करायचं. दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल, पाच सात पस्तीस, पस्तीस दोने सत्तर, सत्तरवर दोन शून्य म्हणजेच किती? सात हजार. आणि सात हजार म्हणजेच रे मित्रा पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न. हा प्रश्न तुला पालघर पोलीस दोन हजार सॉरी बुलढाणा पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला होता, ज्याचं उत्तर येत आहे सात हजार रुपये. तर अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये सरळव्याज आणि चक्रवाढव्याज या प्रकरणावरील मागील वर्षी विचारण्यात आलेले अंकगणिताचे, पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले अंकगणिताचे काही महत्त्वाचे प्रश्न बघितले. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण अशाच एका प्रकारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.